का झाले महाभारताचे युद्ध? पांडवांनी 12 वर्षाचा वनवास, 1 वर्षाचा अज्ञातवास संपवून जेव्हा प्रतिज्ञेप्रमाणे आपले अर्धे राज्य मागितले, तेव्हा अर्धे राज्य तर सोडून द्या, दुर्योधनाने तीक्ष्ण सुईच्या टोकावर मावेल इतकी जमीन सुद्धा युद्धाशिवाय देण्याचे मान्य केले नाही. म्हणूनच पांडवांनी माता कुंतीच्या आज्ञेप्रमाणे युद्ध करण्यास ठरविले. अशा प्रकारे पांडव आणि कौरव या दोघांमध्ये युद्ध होणे निश्चित झाले आणि त्याप्रमाणे दोन्हीकडेही युद्धाची तयारी सुरू झाली. त्यांचे युद्ध जिथे होणार होते ते क्षेत्र म्हणजेच धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र. पण विचार करा, युद्धभूमीला धर्मभूमी का म्हटले गेले असेल? ही ती भूमी होती जिथे देवतांनी यज्ञ केले, जिथे कुरु राजांनी तप केले, म्हणूनच या भूमीला कुरुक्षेत्र, धर्माची भूमी असे म्हणण्यात आले होते. कौरव आणि पांडव दोघेही कुरुवंशी होते. भूमी दोघांचीही होती, पण न्याय, सत्य आणि धर्म हे फक्त एका बाजूला होते. हे युद्ध फक्त जमिनीसाठी नव्हे, तर ते अधर्मावर धर्माच्या विजयाचे देखील होते. गीतेतील पहिल्या श्लोकातील हे दोन शब्द धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे आपल्याला असा बोध देतात की प्रत्येक कर्म धर्माला अनुसरून केले पाहिजे. धर्माचा मार्ग नेहमी कठीण असतो, पण शेवटी विजय त्याचाच होतो. अजून अशा रोमांचक कथा जाणून घेण्यासाठी पुरातन गाथाला नक्की सबस्क्राईब करा.